नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
माझी गजानन माऊली, माझी गजानन माऊली, बाई मी डोळ्यानं पाहिन, बाई मी डोळ्यानं पाहिन, डोळ्यानं पाहिन न बाबाला गुरु मी करीन, डोळ्यानं पाहिन न बाबाला गुरु मी करीन. माझी गजानन माऊली, बाई मी डोळ्यानं पाहिन, बाई मी डोळ्यानं पाहिन, डोळ्यानं पाहिन न बाबाला गुरु मी करीन, डोळ्यानं पाहिन न बाबाला गुरु मी करीन. शेगावी जाते मी बाई ग, शेगावी जाते मी, मंदिरी झाडू मी लावीन, मंदिरी झाडू मी लावीन. गुरु गजानन माऊलीची सेवा मी करीन, गुरु गजानन माऊलीची सेवा मी करीन. माझी गजानन माऊली, बाई मी डोळ्यानं पाहिन, डोळ्यानं पाहिन न बाबाला गुरु मी करीन, डोळ्यानं पाहिन न बाबाला गुरु मी करीन. शेगावी जाते मी बाबाचे करीन पारायण, शेगावी जाते मी बाबाचे करीन पारायण. गुरु गजानन ऐकतो कसा ध्यान लावून, गुरु गजानन ऐकतो कसा ध्यान लावून. माझी गजानन माऊली, बाई मी डोळ्यानं पाहिन, डोळ्यानं पाहिन न बाबाला गुरु मी करीन, डोळ्यानं पाहिन न बाबाला गुरु मी करीन. शेगावी जाते मी बाबाच्या बसले मठात, शेगावी जाते मी बाबाच्या बसले मठात. गण गण गणात बोते मंत्र माझ्या घुमत कानात, गण गण गणात बोते मंत्र माझ्या घुमत कानात. माझी गजानन माऊली, बाई मी डोळ्यानं पाहिन, डोळ्यानं पाहिन न बाबाला गुरु मी करीन. शेगावी जाते मी बाबाचे धरीत चरण, शेगावी जाते मी, बाबाचे धरीते चरण. गजानन बाबाचा मंत्र बाई केला मी पठण. गजानन बाबाचा मंत्र बाई केला मी पठण. माझी गजानन माऊली बाई मी डोळ्यानं पाहिन, बाई मी डोळ्यानं पाहिन, डोळ्यानं पाहिन न बाबाला गुरु मी करीन. डोळ्यानं पाहिन न बाबाला गुरु मी करीन.